कोणाचीही जेवढी अपेक्षा होती त्यापेक्षा प्रचंड मोठा आणि ऐतिहासिक असा विजय एनडीए ला बिहारमध्ये मिळालेला आहे बिहारच्या जनतेचे मनापासून मी आभार व्यक्त करतो आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा सा विकास आणि त्यांच्यावरती प्रचंड विश्वास ठेवून बिहारच्या जनतेने अभूतपूर्व असा ऐतिहासिक विजय बिहारमध्ये आपल्या एनडीएला दिलाय मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि याच्यामुळे पूर्ण देशामध्ये आता भारतीय जनता पार्टीची जबाबदारी वाढलेली आहे आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव शहरामध्ये विकासाची घोडदौड जी आहे ज्या पद्धतीने आपल्याला करायची आहे त्याला देखील आता प्रचंड बळ मिळालंय आम जनतेचा सर्व जातीच्या धर्माचा लोकांचा एन डी वरती आपल्या भारतीय जनता पार्टीवरती प्रचंड विश्वास आहे हे परत एकदा अधोरेखित झालेलं आहे आणि धाराशिवची जनता देखील इथले नागरिक देखील अतिशय ठामपणे भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील कारण आपला अजेंडा एकच आहे तो म्हणजे विकासाचा आपल्या विकासाच्या अजेंडामध्ये दरडोई उत्पन्न वाढवणं आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करणं आणि आपल्या धाराशिव शहराच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर अगदी रस्ते नाल्यांपासून लाईट पसणं इथे आपल्या वडगावची आणि आपल्या कवडगावची एमआयडीसी ही सुस्थितीत आणून आपल्याला मोठ्या प्रमाणात इथे नवीन रोजगार उपलब्ध करून द्यायचे मोठे उद्योग आणायचे रेल्वेमुळे प्रचंड फरक पडणार आहे आपल्याकडे आता पाचशे पाचशे खाटाचे दोन मोठे दवाखाने होत आहेत हा जो विकासाचा विषय आहे हा जनतेच्या आता लक्षात आलेला आहे